अडीच वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व बंड होऊन शिवसेनेत उभी फूट पडली होती. त्यानंतर स्थानिक पातळीवर जनाधार असलेले अनेक आमदार उद्धव ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेले होते, तर काही मोजकेच आमदार उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्यासोबत राहिले होते. दरम्यान सोडून गेलेल्या आमदारांचा नेहमी गद्दार असा उल्लेख करत त्यांना पराभूत करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी कंबर कसून मोर्चेबांधणी केलेली आहे. त्यामुळं शिवसेनेचा प्रभाव असलेल्या अनेक मतदारसंघात शिंदे आणि ठाकरे गटामध्ये जोरदार जुगलबंदी रंगणार आहे. मात्र राज्यात असेही काही मतदारसंघ आहेत जिथे मतदार हे उद्धव ठाकरेंच्या मागे ठामपणे उभे असल्याचं विधानसभा निवडणुकीत दिसून आलं होतं. त्यामुळे या मतदारसंघांमध्ये सध्याच्या स्थितीत ठाकरे गटाचं पारडं जड असून तेथील उद्धव ठाकरे यांचे उमेदवार विजय होऊन आमदार म्हणून विधानसभेत पोहोचतील असं स्पष्टपणे दिसत आहे. यापैकी ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या विजयाची सर्वाधिक शक्यता असलेल्या दहा मतदारसंघांचा आज आपण आढावा घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावर दावा ठोकण्याची उद्धव ठाकरे यांची महत्वाकांक्षा लपून राहिली नाही. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत एकीकडे शिंदे गट आणि भाजपचं आव्हान मोडून काढताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मोठा पक्ष ठरण्याचं आव्हानही उद्धव ठाकरेंसमोर आहे. अशा परिस्थितीमध्ये ठाकरे गटाचा विजय निश्चित असलेल्या जागा या बूस्टर डोस देणाऱ्या ठरतील. या विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाकडून विजय निश्चित असलेले पहिले उमेदवार आहेत ते म्हणजे अर्थातच आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे हे वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. वरळीमध्ये आदित्य ठाकरेंसमोर शिवसेना शिंदे गटाचे मिलिंद देवरा आणि मनसेच्या संदीप देशपांडे यांचं आव्हान आहे. दोन हजार एकोणीस मध्ये आदित्य ठाकरे हे येथून मोठ्या मताधिक्याने विजय झाले होते. मात्र काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत वरळीमधून ठाकरे गटाच्या उमेदवाराला पुरेशी आघाडी मिळाली नव्हती. त्यामुळे येथे आदित्य ठाकरेंना निवडणूक जड जाईल असं बोललं जात आहे. मात्र प्रत्यक्षात तिरंगी लढतीत आदित्य ठाकरे यांचं पारडं जड असून ते सहज विजय मिळवतील अशी शक्यता अधिक आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांपैकी विजय निश्चित असलेले दुसरे उमेदवार आहेत ते म्हणजे सुनील राऊत. संजय राऊत यांचे धाकटे बंधू असलेले सुनील राऊत हे विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघातून सुनील राऊत यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये सहजपणे विजय मिळवला होता. त्यामुळं आता विजयाची हॅट्रिक करण्याचं लक्ष त्यांच्यासमोर आहे. या निवडणुकीत सुनील राऊत यांच्यासमोर शिंदे गटाच्या सुवर्ण करंजे यांचं आव्हान आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विक्रोळीमधून ठाकरे गटाच्या उमेदवाराला लक्षणीय अशी आघाडी मिळाली होती. आताही या भागात सुनील राऊत यांचं पारडं जड दिसत असून ते सहजपणे विजय होतील अशी शक्यता दिसत आहे. मुंबईतील जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेले ठाकरे गटाचे उमेदवार बाळा नर हे सुद्धा सहजपणे विजय होतील अशी शक्यता आहे. बाळा नर यांच्या समोर शिंदे गटात असलेले खासदार रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकर यांचं आव्हान आहे. रवींद्र वायकर यांनी बरीच वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून ठाकरे गटाच्या उमेदवाराला मोठी आघाडी मिळाली होती. त्यामुळं येथील शिवसैनिक हा ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्याचं दिसून आलं होतं. त्यात बाळा नर यांचा या भागात चांगला जनसंपर्क आहे, त्यामुळे ते येथून सहजपणे विजय होतील अशी शक्यता दिसत आहे. ठाकरे गटाकडून लढत असलेल्या उमेदवारांपैकी विजय निश्चित दिसत असलेले चौथे उमेदवार आहेत ते म्हणजे संजय पोतनीस. संजय पोतनीस हे कलिना विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यासमोर आरपीआय आणि भाजपच्या अमरजीत सिंह यांचं आव्हान आहे. मात्र या मतदारसंघात शिवसेनेतील फुटीनंतरही ठाकरे गटाचा प्रभाव कायम आहे.
तसंच लोकसभा निवडणुकीत येथून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बऱ्यापैकी आघाडी मिळाली होती. त्यात महायुतीकडून या मतदारसंघात अमरजित सिंह यांची उमेदवारी ऐनवेळी जाहीर झालेली आहे. त्यामुळं त्यांच्याकडे प्रचारासाठी पुरेसा वेळ उपलब्ध नाही. उलट संजय पोतनीस हे या मतदारसंघात सातत्याने सक्रिय असून त्यांचा जनसंपर्कही चांगला आहे. तसंच त्यांना काँग्रेसकडूनही साथ मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं ते इथून सहजपणे विजय होऊ शकतात. ठाकरे गटातील बडे नेते आणि कोकणातील गुहागर विधानसभा मतदारसंघातील आमदार भास्कर जाधव हे सुद्धा आरामात विजय होतील अशी शक्यता दिसत आहे. भास्कर जाधव यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर मतदारसंघात आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. तसं दोन हजार नऊ पासून ते इथून सातत्याने विजय होत आहेत. यावेळी त्यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाच्या राजेश बेंडल यांचं आव्हान आहे. मात्र भास्कर जाधव यांच्या तुलनेत ते फारच कमकुवत उमेदवार आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतरही भास्कर जाधव यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहताना या भागातील ठाकरे गटाचा प्रभाव कायम ठेवलेला होता. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत गुहागरमधून ठाकरे गटाला लक्षणीय अशी आघाडी मिळाली होती. त्यात पूर्वीपासून ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग येथे असल्यानं त्याचाही फायदा भास्कर जाधव यांना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते सहजपणे विजय होतील अशी शक्यता दिसत आहे. ठाकरे गटाकडून सद्यस्थितीत विजय पक्का दिसत असलेले सहावे उमेदवार आहेत ते म्हणजे शंकरराव गडाख. नेवासा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेल्या शंकरराव गडाख यांच्या कुटुंबियांचा या भागावर पूर्वीपासून प्रभाव राहिलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये शंकरराव गडाख यांनी क्रांतिकारी शेतकरी पक्षातर्फे निवडणूक लढवताना भाजपाच्या बाळासाहेब मुरकुटे यांचा तीस हजार सहाशे त्रेसष्ट मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी या भागातून महाविकास आघाडीला चांगली आघाडी मिळवून दिली होती. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये शंकरराव गडाख यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाचे विठ्ठलराव लांघे पाटील यांचं आव्हान आहे. मात्र येथे सध्या शंकरराव गडाख यांचं पारडं जड दिसत असून ते सहजपणे विजय होतील अशी शक्यता आहे. ठाकरे गटाकडून विजय निश्चित दिसत असलेले सातवे उमेदवार आहेत ते म्हणजे कैलास पाटील. एकनाथ शिंदे यांनी बंड केलं तेव्हा कैलास पाटील हे त्यांच्यासोबत होते. मात्र गुजरातकडे जात असताना कैलास पाटील या अर्ध्या वाटेवरून माघारी फिरत ठाकरेंकडे परतले होते. धाराशिव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेल्या कैलास पाटील यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाच्या अजित पिंगळे यांचं आव्हान आहे. कैलास पाटील यांनी दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघातून तेरा हजार चारशे सदुसष्ट मतांनी विजय मिळवला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून ठाकरे गटाच्या उमेदवाराला मोठी आघाडी मिळाली होती. त्यामुळं या मतदारसंघात ठाकरे गट स्ट्रॉंग असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यात मराठवाड्यात प्रभावी असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचाही त्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये कैलास पाटील यांचा विजय निश्चित दिसत आहे. ठाकरे गटाकडून परभणी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेल्या राहुल पाटील यांचाही विजय निश्चित दिसत आहे. परभणी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. एकोणीसशे नव्वद पासून या मतदारसंघात शिवसेनेचा सातत्याने विजय होत आलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राहुल पाटील यांनी परभणीमधून तब्बल एक्क्याऐंशी हजार सातशे नव्वद मतांनी विजय मिळवला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही येथील मतदारांनी ठाकरे गटाला साथ दिली होती. त्यामुळे येथे ठाकरे गटासाठी अनुकूल वातावरण आहे. यावेळी राहुल पाटील यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाच्या आनंद भरोसे यांचं आव्हान आहे. मात्र त्याचा फारसा प्रभाव पडेल असं दिसत नाही. त्यामुळे राहुल पाटील येथून सहज विजय होतील अशी शक्यता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांपैकी विजय निश्चित दिसत असलेले नववे उमेदवार आहेत ते म्हणजे सिद्धार्थ खरात.
सिद्धार्थ खरात हे मेहकर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. तसंच त्यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार संजय रायमुलकर यांचं आव्हान आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत मेहकरमधून ठाकरे गटाच्या उमेदवाराला मोठी आघाडी मिळाली होती. आताही या परिस्थितीमध्ये फारसा बदल होण्याची शक्यता कमी आहे. तसंच येथून सिद्धार्थ खरात यांच्या विजयाची शक्यता अधिक दिसत आहे. अर्थात संजय रायमुलकर यांची तिथली ताकद अंडर एस्टिमेट करता येणार नाही. ठाकरे गटाकडून विजय निश्चित असलेले दहावे उमेदवार आहेत ते म्हणजे नितीन देशमुख. नितीन देशमुख हे बाळापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. शिवसेनेत बंड झालं तेव्हा नितीन देशमुख यांनी सुद्धा गुवाहाटीपर्यंतचा प्रवास केला होता. मात्र नंतर आजारपणाचं निमित्त करत त्यांनी तिथून निसटून थेट मातोश्री गाठली होती. आता नितीन देशमुख यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा विश्वास दर्शवत त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्यासमोर शिंदे गटाच्या बळीराम शिरसकर यांचं आव्हान आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बाळापूरमधून महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती. विधानसभेमध्येही तसंच चित्र दिसण्याची शक्यता अधिक असून नितीन देशमुख हे पुन्हा एकदा आमदार होतील अशी शक्यता अधिक आहे. वर उल्लेख केलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांबरोबरच शिवडीमधून अजय चौधरी, भायखळ्यामधून मनोज जामसुतकर, देवळालीमधून योगेश घोलप, दिंडोशीमधून सुनील प्रभू आणि कुर्ला येथून प्रवीणा मोरजकर हे उमेदवार सुद्धा विजयी होण्याची शक्यता आहे. या उमेदवारांबरोबरच ठाकरे गटाचे आणखी कोणकोणते उमेदवार विजयी होऊ शकतात आणि ठाकरे गट किती जागा जिंकू शकतो याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.